Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील तब्बल 46 उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली आहे. उमेदवारांच्या अनामत रकमेचे तब्बल 12,12,500 रुपये सरकारी तिजोरीत जमा झालेत. राजू शेट्टी, रघुनाथदादा पाटील, DC Patil अशा दिग्गजांची डिपॉझिट जप्त करून मतदारांनी त्यांना चांगलाच दणका दिलाय. दरम्यान 16 मार्चला सुरू झालेली आचारसंहिता आज संपतीये, पण निवडणूक आयोगानं त्याबद्दल अजून कळवलेलं नाही. त्यामुळं तांत्रिकदृष्ट्या अजून आचारसंहिता सुरू आहे.
जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन निवडणुकीविषयी माहिती दिली. Kolhapur लोकसभा मतदारसंघात नोटाला 5983 तर हातकणंगलेत 65,103 मतदान झालं. निवडणूक यंत्रणेशी संबंधित सर्वच घटकांनी आपली जबाबदारी आणि कर्तव्य चोखपणे पार पाडलंय. मतदार जनजागृतीच्या स्वीपचं कामही उत्कृष्ट झालं. एकूणच सर्वच घटकांच्या सहकार्यामुळे जिल्ह्यातील दोन्ही लोकसभेसाठीची निवडणूक प्रक्रिया सुरळीत आणि शांततेत पार पडल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी नमूद केलं. Kolhapur मतदारसंघातून 23 तर हातकणंगलेमधून 27 उमेदवार रिंगणात होते. त्यापैकी 46 उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली आहे. माजी खासदार राजू शेट्टी, रघुनाथदादा पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष DC Patil यांनाही डिपॉझिट वाचवता आलं नाही. दरम्यान संभाव्य पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी प्रशासन सज्ज असून सांगली जलसंपदा विभागाचे अधिकारी कर्नाटकातील अलमट्टी धरण व्यवस्थापनाच्या संपर्कात आहेत. अलमट्टीतील पाणीसाठा, पाणी पातळी आणि पावसाळ्यातील पाण्याचा विसर्ग याबद्दल समन्वयातून निर्णय घेतला जाईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. श्री अंबाबाई मंदिर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला चालना दिली जाईल. गर्भलिंग निदान आणि स्त्रीभ्रूण हत्या रोखण्यासाठी ॲक्शन प्लॅन तयार करून कारवाई केली जाईल. जिल्हा आणि तालुकास्तरीय समित्यांमार्फत गैरप्रकाराला प्रतिबंध घातला जाईल असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी स्पष्ट केलं. पत्रकार परिषदेला निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी समाधान शेंडगे, जिल्हा माहिती अधिकारी सचिन आडसूळ उपस्थित होते.